नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील नवीन प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये असे दाखवण्यात आलेले आहे की आबा अद्वैतला सांगतात की अद्वैत, मला तुला काहीतरी सांगायचे आहे. आबा अद्वैतला सांगतात की अद्वैत, काही वर्षापूर्वी माझ्याकडून दिव्याची मूर्ती खंडित झाली होती, असे म्हणून आबांना सर्व काही आठवतं. ते गुरुजी आबांना म्हणतात की आबा आबांजी, भविष्यात कुणाचा संसार सुखाचा होणार नाही, शाप लागला चांदेकरांना. तेव्हा अद्वैत मनामध्ये विचार करतो की आपण देवाच्या सर्व श्रद्धेने करतोय, देव आपलं काही वाईट करणार नाही नाही मी या घराला आणि नात्याला वाचवणार. तर मित्रांनो, अद्वैत घराला आणि नात्याला वाचवू शकेल का हे पाहण्यासाठी अतिशय रंजन ठरणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.